क्रिकेट संघाचे मुंबईत जोरदार स्वागत. क्रिकेटरच्या स्वागतासाठी अभूतपूर्व गर्दी. T20 स्पर्धेत विश्वविजेत्या भारतीय क्रिकेट संघाचे मुंबईमध्ये जल्लोषात स्वागत करण्यात आले. विजयोत्सवासाठी भर पावसात लाखोचा जनसमुदाय उसळला होता. मरीन ड्राईव्ह परिसरात मोठी गर्दी झाल्याने पोलिसांना टीम इंडियाला घेऊन जाणाऱ्या वाहनाच्या वाटेत व्यत्यय आला. आपल्या विश्वविजेत्या संघाची एक झलक पाहण्यासाठी मुंबईकर मोठ्या संख्येने एकवटले. टीम इंडियाने वेस्ट इंडिजच्या धर्तीवर ऐतिहासिक कामगिरी केली. तसेच बार्बाडोस येथे दक्षिण आफ्रिकेचा पराभव करून भारतीय संघाने विश्वचषक उंचावला. ही गर्दी पाहण्यासाठी, क्रिकेट संघाचे मुंबईत जोरदार स्वागत करण्यासाठी लाखोचा जनसमुदाय या ठिकाणी उपस्थित होता. अनेकांनी टीम इंडियाचे जोरदार स्वागत केले. भारताने चॅम्पियन संघाला पाहण्यासाठी मरीन ड्राईव्ह परिसरात चाहत्यांची एकच गर्दी केली होती. पावसाच्या हलक्या सरीही चाहत्यांना उत्साह वाढविला. पावसाच्या सरी बरसत असल्या तरी चॅम्पियन संघाची झलक पाहण्यासाठी चाहत्यांनी क्रिकेटच्या पंढरीत मोठ्या संख्येने जोरदार हजेरी लावली होती.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.